नाशिक मुंबई महामार्गावर शिंदे यांच्या शिवसेनेकडून रास्ता रोको आंदोलन. सध्याच्या घडीला नाशिक ते मुंबई प्रवास करताना आठ ते नऊ तासाचा कालावधी लागत असल्याने शिवसेनेचे माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक मुंबई महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या रास्ता रोकोची सुरुवात खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून करण्यात आली. यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रस्ता प्राधिकरणाच्या विरोधात घोषणाबाजी केली. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांनी लवकरात लवकर रस्त्याचे काम करून रस्ता सुरळीत करावा, अन्यथा आम्ही टोलबंद आंदोलन करू, असा इशारा माजी खासदार हेमंत गोडसे यांनी दिला.
राष्ट्रीय महामार्ग तीन हा नाशिक ते मुंबई हा अतिशय खडतर प्रवास या ठिकाणी झालेला आहे. संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग तीन ला रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत आणि तरीही टोल या ठिकाणी वसूल केला जातो. त्याचबरोबर अनेक ठिकाणी या ठिकाणी कामं सुरू आहेत, परंतु ज्या ज्या ठिकाणी ज्यावेळेस कामं सुरू असतात तर त्या ठिकाणी गार्डियन्स उभे केले जावेत असं त्या करारनाम्यामध्ये असतं, परंतु त्याची देखील सुविधा या ठिकाणी केली गेली नाही. आपण या अगोदर आठ दिवसापूर्वी राष्ट्रीय महामार्गाचे पी डी आर ओ यांना देखील सांगितलं होतं की ताबडतोब या खड्ड्यांवरती आपण खड्डे भरण्याचं काम लवकर सुरू कर-, करावं, कारण आपण टोल वसूल करत असताना टोलच्या ॲग्रीमेंटमध्ये असतं का जर चोवीस तासामध्ये खड्डा भरला, खड्डा भरायची जबाबदारी ही त्या टोल धारकाची असते. आणि म्हणून मला असं वाटतं का या ठिकाणी जर आठ दिवसा पंधरा दिवसामध्ये जर हे खड्डे भरले गेले नाही आणि वाहतूक सुरळीत झाली नाही तर टोल बंद करण्याचा इशारा आम्ही या ठिकाणी देणार आहोत. या संदर्भामध्ये आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनाची सातत्यानं पाठपुरावा या ठिकाणी करत आहोत, परंतु त्यांच्या ढिसाळ कारभारामुळे या ठिकाणी अनेक, अ, लोकांना त्या ठिकाणी प्रवाशांना या ठिकाणी त्रास होतो आणि म्हणून आपण वेळोवेळी सांगितल्यानंतर देखील त्यांनी याची गांभीर्याने दखल घेतली नाही, लवकर यांनी हे खड्डे बुजवले नाही आणि वाहतूक जर सुरळीत केली नाही तर मला असं वाटतं का आम्ही याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करून, अ, टोल बंद करण्याचा, बंद करण्याचा इशारा या ठिकाणी देणार आहोत. मला असं वाटतं का मागच्याही काळामध्ये मी खासदार असताना देखील आपण आंदोलन या ठिकाणी केलं होतं. ज्यावेळेस लोकांवरती अन्याय होईल आणि प्रशासन त्यावरती गांभीर्याने लक्ष देणार नाही तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरूनच, अ, तो विषय, अ, सांगावा लागेल. या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी बोलणं आपलं झालेलं आहे, त्यांच्या देखील कानावर आपण टाकलेलं आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेब यांना देखील आपण मेल टाकून त्या ठिकाणी या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग आज नाशिककरांना जवळजवळ आठ आठ तास या ठिकाणी नाशिकवरून मुंबईला जावं लागतात. आज अनेक ठिकाणी खड्डे आहेत, ढिसाळ नियोजन आहे, अनेक ठिकाणी कामं सुरू आहेत. आम्ही साडेतीन तास लागतात, साडेचार एक तास जास्त लागला तर आपण समजू शकतो, परंतु त्याच्या डबल या ठिकाणी वेळ लागतोय आणि म्हणून अनेक प्रवाशांना या ठिकाणी त्रास होतो. आम्ही जर लवकरात लवकर खड्डे बुजवले नाही आणि ज्याप्रमाणे करारनाम्यामध्ये कॅट आईज असतील, पट्टे असतील, इतर जे काही शोल्डर्स असतील, जे काही कामं ज्यासाठी टोल वसूल केला जातो असे जर कामं हे पूर्ण झाले नाही तर आम्ही टोल बंद करण्याचा इशारा या ठिकाणी देणार आहोत.
याबाबत एन एच ए आय अधिकारी शशांक अडके यांनी माहिती दिली.
आठ टीम आमचे डिप्लॉइड आहे.
त्यासाठी सहा ते आठ टीम ऑलरेडी आमचे डिप्लॉयड आहे. आज सगळ्यात जास्त बाधित झालेला आंबेबाहुला फाट्यावर गोडसे साहेबांनी दाखवल्याप्रमाणे आमची टीम विल्लोळीपर्यंत आलेली आहे. आज दुपारी तिथे काम चालू होईल आणि आज सुस्थितीत करण्यात येईल.
नाही, बरं, एवढे खड्डे पडले तरी प- उजवण्यात काय येत नाही.
नाही, आमची कंटिन्युअस टीम चालू आहे. फक्त कसं आहे, बिटुमिनस मटेरियलचं शॉर्टेज असल्यामुळे कोल्ड मिक्स अवेलेबल करून भरण्यात येत आहे. किरकोळ डागडुजी आपण केलेली पण होती, पण त्यांनी काही फरक पडत नसल्यामुळे आज आपण तिथे कोल्ड मिक्स एक वेगळं मटेरियल अरेंज करून आज दुपारनंतर इथे तुम्हाला फरक दिसतो. एक मुंबईला मेन म्हणजे जे आसनगावच्या सेंट्रल रेल्वेचं आरओबीचं काम चालू आहे, तिथे जाम जास्त होत आहे. त्याच्यासाठी पण सेंट्रल रेल्वे सोबत आज एक मीटिंग लावलेली आहे, जी सध्या आता चालू आहे. त्यात पण तुम्हाला फरक दिसेल. नाही सर, कसं आहे, याचं परमनंट मिटिगेशन पण आपण टेकअप केलेलं आहे. इथे भले कोल्ड मिक्सने आज भरलं जाईल, पण पुढच्या दोन महिने तिथे अंडरपासचं काम चालू होतं, जो मंजूर झालेला आहे. नाही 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 पावसाळा संपल्यानंतर आपण हॉट मिक्सनी पण करणार आहोतच, पण जे अंडरपासचं काम आहे ते पुढच्या दोन महिन्यात चालू होतं, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे.
तुमच्याकडून तात्पुरती करता डागडुजी केली जाते, पुन्हा दहा ते पंधरा दिवसात तीच परिस्थिती होते.
नाही नाही काय बिटुमिनस मटेरियल पावसाळ्यात अवेलेबल होत नाही, त्याचा प्रॉब्लेम आहे. पण आपण आज कोल्ड मिक्स मागवलेला आहे. नाही, कसं आहे, काही वेळेस लोकांच्या फास्टॅग मध्ये बॅलन्स नसतो किंवा ते लोक हुज्जत घालतात, त्याच्यामुळे रांगा लागतात. अदरवाईज टोलवर काहीच प्रॉब्लेम नाही. असं कसं आहे, ओल्ड कन्सेशन अग्रीमेंटचा टोल प्लाझा आहे, पण इथे तीन मिनिटाच्या वर रांगा लागायला नको असं आपण सूचना दिली.
यावेळी नाशिक मुंबई महामार्गावरील वाहतूक सेवा काही काळ विस्कळीत झाली होती. तर खड्ड्यात अडकलेल्या वाहनांना माजी खासदार हेमंत गोडसे यांनी धक्का देत खड्ड्यातून बाहेर काढले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.